अरे भाई काय आता आपण खर्च करायला तू परवडला असतं, तू उडी मारली असतीस तर. आता इथे काय सावर्ड्यातून Chiplun यायला खर्च परवडेल काय?
मग मग प्रमोद, हा बघा प्रमोद, हा बघा इथं उभा आहे तो, हा बघा.
हा बघ इकडून प्लॅटफॉर्मच्या आरपार बघ इकडे.
हा बघ तो दिसतोय, मी झूम केला तुला, टेन एक्स टेन एक्स लावला माझा, ten X.
तुम्ही आलो बघ आता.
Just looking like wow. कसे आहे रे?
वा.
क्लास आहे ना, आवडलं? नमस्कार मंडळी, Sangameshwari amar या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय खेरशेतमधून. मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आम्ही खूप दिवसांनी, खूप वर्षाने सर्व मित्रांना एक मित्र एकत्र भेटायला चाललोय आणि ते म्हणजे चाललोय आज इकडे Chiplun ला. तर मी आता Ratnagiri वरून आलोय, अर्धापर्यंत प्रवास झाला माझा खेरशेतपर्यंत. आणि दुसरा मित्र आहे प्रमोद, तो येतोय ट्रेन येतोय, दुसरा आहे तो गुहागरवर येतोय आणि एक मैत्रीण येते ती खेडवर येते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मजा होणार आहे, काही गमती जमती होणार आहे, त्या तुमच्यापर्यंत शेअर होणार आहेत. आणि परत आज आहे संडे, त्यामुळे संडेचा दिवस माझा पूर्ण फिरण्याचा असतो, त्यामुळे आजच्या दिवसामध्ये नवीन नवीन काय काय ठिकाणी फिरू ते तुमच्यापर्यंत शेअर होईल. सो म्हणजे जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करतोय आणि जातोय आपण Chiplun पर्यंत. आणि आता खेरशेतपर्यंत आलोय, अर्धा प्रवास झालाय, अर्धा प्रवास आपल्याला करायचा आहे. सो व्हिडिओला सुरुवात करतोय. सॉरी, Chiplun ला, खेरशेतवरून Chiplun. मी जस्ट आता पोहोचलो Chiplun मध्ये आणि महेशची आणि प्रमोदची वाट बघतोय. प्रमोद आहे अजून Ratnagiri ला, ट्रेनमधून येतोय तो, आणि महेश गुहागरवरून येतोय. महेशला एक थोड्या वेळामध्ये फोन लावतो, थोड्या वेळामध्ये आमची सर्वांची भेट होईल. त्यानंतर बघूया आपण प्लॅन वगैरे कुठे होतोय तो, आणि त्यानंतर म्हणजे कुठे डिसाईड होतोय त्यानंतर आपण पुढे जाऊ. सो मंडळी, आता आपण थोड्या वेळामध्ये महेशला फोन लावतो आणि प्रमोदला सुद्धा लावतो, बघूया कुठपर्यंत आले, म्हणजे लोकेशन आपल्याला समजेल. महेश तरी आपल्याला भेटेल थोडा टाइमपाससाठी. तर मंडळी, महेशला भेटलेलो आहे फायनली, खूप दिवसांनी आपल्याला, किती वर्षानंतर, एक दोन वर्षानंतर ना, <laughs> दोन वर्षानंतर जलजीवन मिशन प्रोजेक्टवर कामाला होतो एकत्र, आणि महेश भेटलेला आहे.
पाच
प्रमोदचं कसं काय आलं,
प्रमोद येतोय ट्रेनने.
कुठपर्यंत जातोय मग, कुठे थांबूया कुठे आपण, कुठं?
मंडळी, महेश आणि मी दोघं जण वाट बघतोय ती म्हणजे प्रमोद येण्याची. आणि कुठे आपण इथे पवन तलाव Chiplun ला आहोत.
पवन तलाव Chiplun.
ते मुलं क्रिकेटची प्रॅक्टिस वगैरे करतायत, एकदम सुंदर वाटतंय. आणि प्रमोदची ट्रेन आली Ratnagiri पर्यंत, जिथून आपण सकाळी आठ वाजता निघालो होतो, तिथून तो आता निघाला आहे. एक तासभरात मध्ये Chiplun मध्ये पोहोचेल. मी भेटतोय ते म्हणजे प्रमोदला. हा
अरे सावर्ड्यात थांबली नाही म्हटलं गाडी तुम्हाला दोघाला पण ऐकलं नाही का?
अरे भाई आम्ही सावर्ड्यात आलो ना पण.
कुठे आहे का तुम्ही?
अरे खुळं कसलं काय, तू बोलला सावर्ड्यात आहे म्हणून.
अरे सावर्ड्याला गाडी थांबली नाही, आडवलीला थांबली होती, आडवली नको म्हटला उतरायला.
अरे थांबली म्हणजे उडी मारायची होती ना तुला भाऊ.
काय यायला लागलं काय तुम्हाला दोघाला?
अरे काय लगा तू, मला वाटलं उडी मारशील बाहेर येशील लगेच.
मग प्रमोद आम्ही येतोय मग Chiplun ला, थांब मग तिथे.
अरे बघितलं मी, ट्राय केलं पण नदी नव्हती, नाहीतर खूपच मारणार होती तिथं.
अरे भाई काय आता आपण खर्च करायला तू परवडला असतं, तू उडी मारली असतीस तर. आता इथे काय सावर्ड्यातून Chiplun यायला खर्च परवडेल काय?
आईला ते यार.
मग मग प्रमोद, हॅलो प्रमोद, मी पाच मिनिटात Chiplun ला पोहोचतोय, थांब.
हा, पाच मिनिटं Chiplun ला पोहोचते.
पाचाचे पन्नास मिनिटं होती रे, येतो थांब.
बाईकचा आपण हेलिकॉप्टर करणार.
बाईकचा आम्ही हेलिकॉप्टर करणार.
बाईक
तू कोणता कोणता ड्रेस कोणता शर्ट कोणता घातलायस?
शर्ट पांढरी पॅन्ट घातल्या.
हा
पॅन्टचं का अगोदर सांगितलं, शर्ट विचारलं तुला.
अरे शर्टचा कलर मला लक्षात येत नाही रे, म्हणून पॅन्ट सांगितलं तुला.
बॅग बॅग लावून आलायस?
जाऊ दे, बाजूच्याचा शर्टचा कलर सांग.
बाजूचं काही थोड्या वेळ थांबणार आहे. अरे
आता काय बोलणार मग?
ते आंब्याचं झाड आहे बघ इथं.
कुठं आंब्याचं झाड आहे?
हा कळलं कळलं, थांब ट्रेन जाऊ दे. तू एक नंबर प्लॅटफॉर्मला आहेस ना?
हा एक नंबरला आहे.
मग आम्ही येतो, थांब, पाच मिनिटात पोहोचतोय.
थांब थांब ट्रेन जाऊ दे. तो रवी किरण टी स्टॉल ना
रवी कोळी. अरे पार्किंग वगैरे नाही का इथं?
बाजूला, ते रवी किरण टी स्टॉल आहे ना. तू बाहेर आला आहेस की स्टेशनला आहेस?
जस्ट बाहेर चाललोय बघ, जस्ट बाहेर आलोय.
बाहेर आलाय. हा
ते लोक चालतात दिसतात का? लोक चालतात दिसतात?
ते बाहेर लांब आलं नाही रे, फक्त तिथं स्टेशन मधलं जस्ट एंट्री पॉईंटला आलो.
मग त्या टनेल मधून बाहेर आलायस? एक मिनिट एक minute, main main entry point मधून बाहेर गेलास का?
हा मेन एंट्री पॉईंट मधून.
तिकीट काउंटर पासून?
हा
तिकीट काउंटर आहे ना तिथे?
हा
ये पुढे स्टेशनला ये, समोर ये. हॅलो,
थांब दोन मिनिटं. तिकीट काउंटर कुठे येऊ?
तिकीट काउंटर मधून समोर ये.
समोर म्हणजे कुठे? मुंबई साईडला?
मुंबई साईडला नाही रे, तू आता तिकीट काउंटरच्या इथे आहेस ना, मग तू स्टेशनला स्टेशनच्या बाहेर आहेस ना,
हा.
मग स्टेशनवरती ये की
आतमध्ये येऊ का?
आतमध्ये.
आतमध्ये तिथून तिथून दुर्बीण लाव, दुर्बीण. ऑटो लेवल ऑन कर, ऑटो लेवल.
हम्म लेवल चेक कर तिथल्या,
आतमध्ये आलो. हा.
नोट कॅम्प मधून फोटो काढ.
लॅटिट्यूड किती ते बघ, लॅटिट्यूड.
कुठे आहेस आतमध्ये तू? नाही स्टेशनच्या इथून नाही दिसतस मला.
फोटो काढायचे काय करू?
अरे तू आहेस कुठं पण?
हे बघ ए भाई, दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे बरोबर.
अरे बघतोस कुठे तू? आबा आम्ही तुला बघतोय. आबा आबा इकडं इकडं हात दाखव, आज हात दाखवतोय.
एक मिनिट एक मिनिट. हा बघ काळी काळी टोपी, काळी टोपी,
काली टोपी बघ. अरे मालगाडी लागले, मालगाडी मालगाडी लागले बघ,
काळी काळी मैना, काळी मैना.
मालगाडी लागले बघ.
बरं आहे काय? दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे माहिती आहे. Ratnagiri कडे जाताना प्लॅटफॉर्मचा एंड बघ, दोन नंबर प्लॅटफॉर्मचा Ratnagiri चा एंड.
हा बघा मंडळी प्रमोद, हा बघा प्रमोद, हा बघा प्रमोद, हा बघा इथं उभा आहे तो. हा बघा, हा बघ तो दिसतोय.
हा बघ इकडून प्लॅटफॉर्मच्या आरपार बघ इकडे.
मी झूम केला तुला, टेन एक्स टेन एक्स लावला माझा, टेन एक्स. हा बघ प्रमोद दिसतोय, हा बघ, हा बघ.
हे बघ हे बघ मालगाडी. हा
ब्रिटिशांचं साडेतीनशे वर्ष राज्य होतं आणि पुन्हा ब्रिटिश भारतामध्ये आलेले आहेत
आज देखील व्यवसाय निमित्त आलेले आहेत.
आज भेटण्यासाठी, मित्रांना भेटण्यासाठी. तुला सांगतो इकडे ये, इकडे बघ, तिकडे कुठं बघतोस रे.
अरे तुम्ही मला थ्री डिग्री थर्टी डिग्री मध्ये वळायला सांगा, डायरेक्ट मी नाईन्टी मध्ये वळत होतो ना, कसं कळणार?
बघा मंडळी किती गोरा आहे, बघा गोरा बघ इथे, ब्रिटिशां ब्रिटिशांसारखा आहे तो.
हाय.
फायनली आपण तिघ जण रेल्वे स्टेशनमध्ये भेटलेलो आहोत. आपल्यातला एक मेंबर नाही, काय तुला शिव्या बिव्या द्यायच्या असेल ते इथं देऊन टाक. चल
देऊ देऊ, सार्वजनिक मध्ये देऊ.
चल आपण आता सावर्डे जाऊया ना.
हम्म चला.
चालेल चला. आम्ही प्रमोद सोबत खूप, प्रमोद आपला किती कधी आपण भेटलो? दोन हजार एकवीस मध्ये ना, बावीस मध्ये, बावीस मध्ये.
हा, वीस बावीस मध्ये एक वर्षानंतर आपली भेट.
तरी तुम्हाला सांगतो मंडळी, एक वर्षानंतर आमची भेट आहे. आणि हा प्रवास जो काय आहे सावर्ड्यापर्यंत तो तुमच्याशी पूर्ण शेअर होणार आहे. आमचा प्रवास, आम्ही कुठं कसं काय भेटलो, कोणाला व्हॉट्सअपला हाय पाठवलं डायरेक्ट. महेशला मी डायरेक्ट व्हॉट्सअपला हाय टाकला होता. त्यानंतर आमच्या बोलण्या बिलण्या झालं भरपूर. आणि माझी ओळख ही उत्तम टकल्यामुळे झाली. उत्तम भाई आपला मागच्या व्हिडिओमध्ये होता, त्याच्यामध्ये त्यानं आपलं हे केलं, <laughs> ओळख करून दिली आपली. उत्तम भाई पण मस्त आहे. अरे आम्ही जाणार तिकडे पार्टी करायला परत एकदा. गोवा प्लॅन होतं पण जरा कॅन्सल होतं गोवा प्लॅन. आपण या गल्लीतून त्या गल्लीमध्ये फिरतोय आणि आपल्याला जायचं सावर्डेला. प्रमोद भाई आपल्या गाडी चालवतोय.
महेश भाई आम्हाला रस्ता दाखवायला लागलाय, पण ते काय रिक्षा
महेश कुठून महेश कुठून कुठं काय घुसवतोय, काय कुठल्या गल्लीतून येतो मला काय समजत नाही.
आणि हा रिक्षावाला काय आम्हाला साईड देणं झाला.
साईड काय देणार झालाय.
हो हो.
दुपार झाली रे याला.
हा बघा महेश.
ट्रॅफिक फुल झालेला आहे.
ए कुठे जायचंय? चल चल चल, टाक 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 टाक, ही अर्टिगा टाक. हा बस, शिकला रे बाई गाडी चालवायला. <laughs> हे बघ इथे आम्ही राहायचो उत्तम आणि मी, मनोहर मनोहरला.
कुठं?
होय ते कसं आहे माहिती आहे का, आपला महेश भाऊ आहे ना गाडी घेतोय, तर यामा शोरूमला आपण जातोय गाडी बघायला महेशची, आणि तिथून नंतर आपण पुढे सावर्ड्याला निघायचं आपल्याला.
अरे आला.
मंगळवारी भाऊ गाडी घेणार आहे आपली, पण आपण नसमून आपल्यासाठी दाखवायला महेश भाऊ आपल्याला गाडी घेऊन जातोय. खुशी खुशी बघा खुशी. ए बघ महेशची न्यू गाडी,
ज्यावेळेस मेहनतीच्या पैशाने गाडी खरेदी केली जाते त्यावेळेस तो जो आनंद असतोय तो महेश भाऊच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत आहे.
मेहनतीच्या पैशाची, घामा घामाच्या पैशाची. होय होय, एक नंबर आहे महेश, आवाज तर होणारच.
या.
<laughs> थांब थांब, मी हेल्मेट काढतो. गाडी घेतली महेश, हसले तुला महेश. महेश भाई आणि फुल खुशी. <laughs> चुकलं, सॉरी सॉरी चुकलं.
फोटो बाहेर निघाला असतो महेश.
ती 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 गाडी नाही, ही गाडी आहे ना.
इथेच फोटो काढायचा जरा थांब. म्हणजे ही बाजूलाच काढून ठेवले का? हा
नाव लिहून ठेव, नाव महेश जवरात. <laughs>
ओके.
चल. हम्म
बघा रे तुमच्या नजरेने.
हो मस्त गाडी आहे, आम्हाला खूप आवडली. जरा इथे उभा राहा.
तिकडे ए
त्या गाडीवरती
ओके यस, नवीन गाडी येते भाऊची मंगळवारी. खुशी बघा खुशी. इथे थांब बघ इकडे जरा.
फोटो काढ एक.
आज मंडळी एकदम जबरदस्त जुने दिवस आठवत आहेत आणि मस्त वाटतंय खरंच. महेशची टोपी उडाली त्यामुळे महेश मागे राहिलाय. आम्ही गाडी वीसच्या स्पीडात गाडीच्या स्पीडात चालवतोय, त्याची वाट बघतोय.
घाट बघा घाट.
घाट दादा घाट. मंडळी मजा आहे ना ती मित्रासमोर, बस मित्र आहे तर दुनियेत सर्व काय.
सो फायनली मंडळी आम्ही आलो इथे आंबेडगावला बिर्याणी खायला. दुपारचं जेवणाचं म्हटलं काहीतरी एक झालं पाहिजे. प्रमोद भाई एकदम मस्त वाटला मंडळी, मित्रांना भेटून जो काय आनंद आहे ना जबरदस्त आणि छान वाटतं. आज खूप पहिल्यांदा खूप दिवसांनी एकत्र आम्ही आलो, त्याचबरोबर यूट्यूबमध्ये
या बिर्याणीविषयी आम्ही भरपूर दिवसापासून ऐकत होतो.
या बिर्याणीविषयी.
म्हणजे जसं अमर जॉईन झाल्यावर थोड्या दिवसांनी त्याला इथल्या एका ग्रामसेविका मॅडम मॅडमांनी बिर्याणी खायला घातली होती आणि त्याची तारीफ प्रत्येक कॉलच्या वेळेस होत होती. मग आता म्हटलं की एकदा टेस्ट करूया.
हो, आणि तुला उत्तम पण बोलला होता ना याची,
हां, तर आता आम्ही वाट बघतोय, म्हणजे अशा प्लेट खाली आहेत आमच्यासमोर, लवकरच बिर्याणी येईल आणि टेस्ट केल्यानंतर आम्ही तुम्हाला आमचं नक्कीच आमचं ओपिनियन सांगू तुम्हाला.
सांगूच. आपला दुसरा एक मित्र येतोय, तो जरा फ्रेश व्हायला गेलाय. आम्ही फ्रेश होऊन आलो पहिल्यांदा. पण किती तुम्हाला सांगतो, एक वर्षानंतर भेटतोय पण एवढा आनंद वाटतोय ना जबरदस्त. त्यावर काही माणसं आली नाहीत, त्यांना ते जे हा व्हिडिओ बघतील ना त्यावेळेला काहीतरी त्यांना लागलं पाहिजे, खरंच वाटलं पाहिजे. एवढा प्लॅन करून वगैरे काय सांगू, सकाळी लगेच हाय लागेल आणि एवढे सगळं करून सकाळी सांगतात नाही नाही मला काही जमणार नाही.
हाय लागेल अशा माणसांना.
काय करायचं माणसाने. काय महेश, आपला प्लॅन खूप दिवसांपासून ठरला होता भेटाय भेटायचा, पण छान वाटतं. आता सेटअप होते जरा. भावाची भावाची खुशी आहे ना, गाडी घ्यायची.
सेट होऊ द्या भाऊला, सेट होऊ द्या.
मंगळवार कधी येतोय. लोकेशन पण एकदम भारी निवडलं आपण, उंचावर मस्त बसलो.
नॉनव्हेज आहे तुम्ही
सुरके पिऊ.
होय,
हे काय, हे व्हेज बिर्याणी आहे.
ते व्हेज आहे का नॉनव्हेज आहे? व्हेज.
व्हेज बिर्याणी.
हां, ते एकट्याला म्हणजे तू सुरुवात करणार. <laughs>
चलो भाई लोग.
सुरुवात करू, काढू खाऊ. हा रस्सा कडे काय. हा अर्धा किलोची बिर्याणी आणली, संपवायच्या की एक किलो घेऊया
त्यात असं जर लिंबू काळजी करू नये. नाही नाही बस.
तसं मागवायला परत. <laughs> चल घे तू वाढ आता मला. अरे वा, रसा रसा क्लास आहे बघ.
चिकनचे एवढे पीस दिलेत की पळी आत जात नाही, सो आपल्याला एका कोपऱ्याने घ्यायला लागणार.
ठसका ठसका.
आणि ही बघा दम बिर्याणी.
हा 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 दम बिर्याणी.
येस,
चस. बस झाले, बस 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 झाले.
महेश भाईला एवढी भूक लागली की महेश भाईने
तू सुरुवात कर, बघूया आता.
आम्हाला न भरवता खाल्लाय.
हा आम्हाला आमची वाट सकट बघे नाही भाई.
आम्हाला बरोबर खाल्लंय आम्ही, आम्ही एकामेकालाच भरू शकतो आता. त्यात काय पनीर आहे की? हा
बाय.
सोयाबीन दिलाय त्याला,
पनीर असेल ना, पनीर असेल. आपल्याला रायता नाही दिला
काय घे
कुठं आहे?
बघ.
पण तो फक्त महेश पुरताय.
ओके चला तर मंडळी आपण सुरुवात करतो. हे तर आम्ही ह्याला खाऊ दे.
तुम्ही हातून जात आहे.
Just looking like a wow. कशी आहे रे?
वा,
क्लास आहे ना, आवडलं तुला?
लाजवाब.
दोनशे किलोमीटर प्रवास केलेल्याचं समाधान मिळालं.
वा, thank you.
वा,
म्हणजे आम्ही ह्याची टेस्ट एक वर्षापूर्वी खाल्ली होती, म्हणून तुला मी इथे घेऊन आलो खास. चला तर मंडळी, मी पण खायला तर सुरुवात करतो. आमच्या ग्रुपमध्ये नाही आले ती म्हणजे साक्षी, आणि साक्षीसाठी आम्ही काहीतरी एक नवीन ठेवलेले आहे, ते येऊन तुम्ही खाऊन जाऊ शकता.
खास आबिटगावमध्ये.
साक्षी मॅडम तुमच्यासाठी. फायनली मंडळी, आजचा प्रवास आहे जो आमचा तो संपतो इथे, आणि आम्ही आता आबिटगाववरून आलेलो बिर्याणी खाऊन. मस्तपैकी टामटुमी झालेलो आहोत, झोप पण आले जोरात. हा तर भाई झोपणारच आहे, मला गाडी चालवायची आहे, Ratnagiri पर्यंत जायचं आहे. आणि महेश दादा पण निघतोय. महेश दादा tata, bye bye.
Bye.
So मंडळी, भेटून खूप आनंद वाटला, मित्रांना भेटून म्हटल्यावर आनंद वाटतोच.
परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सो मंडळी, लवकरच एकदा व्हिडिओमध्ये भेटूया. हा माझा आमचा व्हिडिओ कसा वाटला? प्रमोद, महेश आणि एक माकड नाही आलं, एक माकड आलं त्याला आपण टाटा आधीच करायचं, ग्रुपमधून लेफ्ट हाकलवून लावायचं. सो मंडळी, हा व्हिडिओ इथं संपवतो. लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या. Tata, bye bye, bye bye, tata करा मित्रांनो, दोस्तांनो, बाय बाय, टाटा.